नमस्कार, आपण आलो आहोत जुन्नर या ठिकाणी कुंभारआळीमध्ये. या ठिकाणी गणपतीवरती अखेरचा हात फिरवला जातोय. काही कारागीर आहेत, मूर्तिकार आहेत, आपण त्यांच्या संग विचारणार आहोत कशा प्रकारे यावेळेस मागणी आहे, काय आहे, काय सांगाल, कशा प्रकारे मागणी आहे यावेळेस?
मागणी आहे व्यवस्थित, कारण प्लास्टरला बंदी होती ना, आता चालू झालेली आहे, त्याच्यामुळे आता गणपती जरा शॉर्ट साधीच असते, पण लोकांना आवडेल अशी.
हां हां म्हणजे लोकांच्या मागणीनुसार तुम्ही
हो हो, मागणीनुसार हो हो, हे काय नवीन डिझाईन मध्ये आता हे झाले ना, धोतर बितर नवीन डिझाईन मध्ये आता टाकलेले.
रंग कलर वगैरे करून देताय का? हां हां. ज्यावेळेस प्लॅस्टर ऑफ पॅरिस बंदी होती त्यावेळेस तुम्हाला कशा प्रकारे सामोरं जावं लागत होतं?
बंदीमुळं कंप्लीट कारखानेच बंद होते तोपर्यंत. बंदी उठल्यानंतर चालू झाल्यामुळं माल थोडा कमी झाला.
मग आता पर्यावरणपूर्वक मूर्तींसाठी काहींची मागणी असते.
हो, बनवल्यात ना काही मातीच्या मूर्ती आहेत, शाडू मातीच्या,
हां हां.
बारीक बारीक मूर्ती शाडू मातीच्या बनवलेल्या आहेत. प्लास्टरवर आता कसं आहे, वरतून आदेश आल्यामुळे बंदच होते ना ते, त्याच्यामुळे काय आता
म्हणजे ही मूर्ती प्लॅस्टर ऑफ जी मूर्ती आहे ती पाण्यामध्ये जास्त काही विरघळत नाही का?
विरघळती पण टाइम लागतो याला, कारण पाणीच कसं होतं, नदीला पाणी सोडलं जातं आणि मूर्ती विसर्जन केल्या जातात, आणि अचानक पाणी बंद केल्यामुळे मूर्ती सगळ्या ओपन होतात परत.
टाइम लागतो. हां, हां, बरोबर. सगळं ज्या काही मूर्ती आहेत या तुम्ही स्वतः बनवताय का तुम्ही आणताय कोण कोण?
हो, आम्ही स्वतः बनवतोय.
कुठलं कुठलं मटेरियल लागतं बनवायला?
याला प्लास्टर आणि शाडू माती आणि काथ्याचा वापर केला जातो.
हां, खात्या. आपण गणेश भक्तांना आपण काय संदेश द्याल?
गणेश भक्तांना यावर्षी उलट गणेश भक्तांचे उत्साह जास्त आहे आता, कारण पूर्वी कसं होतं, मूर्ती जास्त बनायच्या, त्याच्यामुळे लोक एवढे हे नव्हते करीत, पण आता मूर्ती कमी असल्यामुळे प्रत्येकजण गणपती दुकानांना भेट देतात आता सगळेजण अगोदरच.
मूर्तीचे आता काय हाईटचं काय हे केलेलं आहे का?
नाही नाही, हाईटवर काही नाही, बंदी नाही.
काय नाही.
आपण पाहिलं या ठिकाणी या सुंदर अशा मूर्त्या सर्व या ठिकाणी बनवत आहेत. काही महिला कारागीर देखील या ठिकाणी रंगरंगोटी चालू आहे, आपण पाहू शकतो. सुंदर प्रकारे या ठिकाणी हे मूर्तीला कलर द्यायचं काम चालू आहे. गणेशोत्सव या ठिकाणी येऊन ठेपलेला आहे उद्या, पण ते या ठिकाणी आपण पाहू शकतो काही मूर्ती अजून कलर याच्या बाकी आहेत. तरी देखील आई एकविराची टोपी घातलेली देखील मूर्ती आहे, सुंदर आहे.
मूर्ती.
सुंदर मूर्ती या ठिकाणी बनवण्यात येतात. खरं तर या कारागिरांकडे कोण लक्ष देत नाहीये. ही यांची जी कला आहे ही जोपासत असतात अनेक वर्षापासून. हा जो समाज आहे, ही जी यांची जी कला आहे ती जोपासत असतात, पण यांच्याकडे कोण लक्ष देत नाहीये. या ठिकाणी आल्यावरती त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, त्यांच्या कलेला महत्त्व देणं गरजेचं आहे. आपण पाहू शकतो अतिशय मन लावून या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी, ते रंगरंगोटी असेल, ते डिझाईन असेल, हे सगळं चांगल्या प्रकारे ते करत आहेत. आणि जोपर्यंत हे कारागीर आहेत ते अशाच ह्या मूर्त्या बनणार आहेत, कारण आता गणपती संपल्यानंतर परत नवरात्र देखील येत आहे. म्हणजे ज्या ज्या सणानुसार वारानुसार ज्या आपल्या ज्या संस्कृती आहेत त्या जपायचं खरं तर हा समाज अनेक वर्षापासून काम करत आहे. आणि म्हणूनच आपण हे सर्व जे काही आपले सण उत्सव जे आहेत हे यांच्यामुळेच आपण साजरे करत आहोत. काय सांगाल तुम्ही देखील या ठिकाणी गणपती बाप्पाला रंगरंगोटी करत आहेत, काय पुन्हा समाधान काय काय मिळतं?
समाधान मिळतं, गणपतीची सेवा होती ना आपल्या हातून थोडीफार.
हां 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 म्हणजे सर्व परिवार या ठिकाणी हे करतो का?
हा, सर्व घरातले सर्वजण इथं काम करतात.
मग आता गणपती झाल्यानंतर आज दुसरं आता काय परत?
आता नवरात्राच्या देवी.
हां हां तुम्ही किती वर्षापासून करताय हे सगळं?
झाले 20-22 वर्ष झाले लग्न झाल्यापासून.
काय म्हणजे पूर्वीची मागणी आताची मागणी काय वाटतं तुम्हाला?
पूर्वी जरा मूर्ती साधी सिंपल होती, आता जरा डेकोरेशन वाढलं, डायमंड वगैरे वर्क वगैरे.
हां हां
आता ह्या वर्षी तर धोत्र उपरणं हे झाले, फॅशन आली, जरा जरा वेगवेगळं झाले.
म्हणजे लोकांचे जशी हां हां तसं तुम्ही करून देताय.
जशी डिमांड आली तसं करून द्यायचं लोकांना. हम्म.
काही गणपतीला फेटा पण बांधला जातो.
हा, फेट्याची पण यंदा जरा फॅशन आलेली आहे फेट्यांची.
हा, बोला, बोला. हा हा हो.
पगडी फेटा, परत आपला साधा सिंपल फेटे, असे जसे फेटे असतात.
ही सर्व जी तुम्ही जी कला जोपासत आहेत याकडे तुमचं सरकार लक्ष देत नाही तुमच्याकडे?
सरकार लक्ष द्यायचं काय नाही, फक्त POP बंद नाही झालं पाहिजे फक्त, एवढंच आमचं म्हणणं आहे.
म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस बंद झालं पाहिजे.
नाही झालं पाहिजे. कारण का मातीच्या मूर्ती, शाडू मूर्ती एवढी बनत नाही ना, POP जास्त बनतात मूर्त्या.
हा हा. म्हणजे त्या मूर्ती बनायला वेळ लागतो का?
हा, शाडू मातीची मूर्ती बनायला वेळ लागतो, तसं ह्या लवकर बनतात मूर्ती.
हम्म.
फक्त सरकारने ह्या POP बंद केलं पाहिजे होतं.
मग सरकारने POP बंद का केली होती, याचं काय कारण होतं?
ते विसर्जन होत नाही लवकर मूर्तीचं, त्यामुळे सरकारचं असं म्हणणं आहे की ते POP बंद करा असं.
हा, मग याच्यामध्ये आपल्याला काय बदल करता येऊ शकतो का त्याच्यामध्ये, लवकर लवकर ती मूर्ती वेगळी म्हणून असं काही?
POP मध्ये बदल काही करता येणार नाही फक्त.
नाही, त्याच्यामध्ये दुसरे अजून काही घटक वापरता येऊ शकतात का जेणेकरून ती मूर्ती लवकर विरघळेल असं काही?
नाही नाही, विरघळणार, POP विरघळतच नाही लवकर, उशिराच विरघळत, त्याच्यात बदल काहीच करता येणार नाही.
ओके,
जसं शाडू माती कशी लगेच विरघळते तसं POP विरघळत नाही लवकर, त्याला उशीर लागतो, मग त्याचं विसर्जन होत नाही ना, त्यामुळे सरकार ते बंद करायचं म्हणतं.
बरोबर. हम्म हम्म. पण आता हायकोर्टाने बंदी उठवली आहे,
हा, यावर्षी उठवली म्हणजे
काय वाटतं तुम्हाला आता?
आम्हाला आनंद झालाय.
आता तुम्ही किती मूर्ती बनवल्यात यावर्षी
तरी 500 एक मूर्ती असते मंडळाच्या धरून.
सर्व धरून?
हम्म.